उपवासाला दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. कमी वेळात जास्त मेहनत न घेता हा झटपट पदार्थ तयार होतो. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा वरई भात, म्हणजेच याला उपमा म्हटलं तरीही चालेल. कमीत कमी वेळात झटपट हा तयार होतो. sabudanakhichadi किंवा sabudanavada बनवण्यासाठी साबुदाणा भिजवण्यात जास्त वेळ जातो, त्यामुळे तुम्ही हा झटपट वरईचा उपमा किंवा varaichabhaat तयार करू शकता. मऊ लुसलुशीत व सुटसुटीत varaichabhaat बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप वरईचा तांदूळ घेतलेला आहे. याला भगरसुद्धा म्हटलं जातं. अर्धा कप वरईचा तांदूळमध्ये भरपूर भात तयार होतो, दोन जण तरी आरामात खातील, त्यामुळे मी इथे अर्धा कपच तांदूळ घेतलेला आहे. आता हा वरईचा तांदूळ चार पाच पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. जोपर्यंत तांदळामध्ये स्वच्छ पाणी दिसायला लागत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं. तर इथे तांदूळ मी स्वच्छ धुवून यात पाणी घातलेलं आहे. आता आपण हा दहा ते पंधरा मिनिटसाठी भिजवून घेऊया. भिजवायची गरज नाहीये, लगेच बनवलात तरीही चालेल, पण भिजवून घेतल्याने मस्त सुटसुटीत हा तांदूळ तयार होतो आणि पटकन शिजतो, त्यामुळे मी दहा मिनिट भिजवून घेते. जर तुम्हाला नसेल भिजवायचं तर तुम्ही डायरेक्ट हे तांदूळ तसेच बनवू शकता. दहा मिनिटानंतर हा तांदूळ छान भिजलेला आहे. आता यातलं पाणी गाळून घेऊया, त्यानंतर उपमा बनवायला सुरुवात करूया. उपवासासाठी उपमा बनवतोय म्हणून कढईमध्ये आपल्याला तीन चमचे शेंगदाण्याचं तेल घालायचे आणि तेल गरम होताच त्यात दोन चमचे मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत. गॅस बारीकच ठेवलेले आहे. आता शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. शेंगदाण्यांचा रंग बदलून छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण त्याच वाटीमध्ये हे शेंगदाणे काढून घेऊया. हे शेंगदाणे आपल्याला शेवटला घालायचे आहेत, म्हणजे उपम्यामध्ये ते छान क्रिस्पी राहतात. त्याच तेलामध्ये एक छोटा चमचा जिरे घातलेला आहे आणि तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चार पाच कढीपत्त्याची पानं. जिरे तुम्ही उपवासाला खात असाल तरच घाला, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. आता हे थोडं फ्राय करून झाल्यानंतर एक सोलून बारीक काप केलेला बटाटा घेतलेला आहे. हे बटाट्याचे काप घालूया आणि ते सुद्धा तीन चार मिनिटसाठी असे तेलावर परतून घेऊया. बटाट्याचे बारीक बारीकच तुकडे करायचे आहेत, म्हणजे बटाटा पटकन शिजतो. तीन ते चार मिनिट बटाटा मी छान फ्राय करून घेतलाय. आता स्वच्छ धुवून भिजवलेला वरईचा तांदूळ आहे तो घालूया आणि हा तांदूळ सुद्धा दोन मिनिटसाठी तेलावरच परतून घेऊया. बऱ्याच ठिकाणी उपवासाला जिरे खाल्लं जातं आणि बऱ्याच ठिकाणी खाल्लं जात नाही, त्यामुळे तुमच्याकडे जर चालत असेल तरच इथे फोडणीला जिरे घाला. दोन मिनिट मी इथे वरईचा तांदूळ छान परतून घेतलेला आहे. आता यात आपण तीन कप पाणी घालणार आहोत, म्हणजे ज्या कपने आपण वरईचा तांदूळ घेतलेला त्याच कपने तीन कप पाणी घालायचं आहे. अर्धा कपच्या मापाने वरईचा तांदूळ मी इथे घेतलेला, तर त्याच कपने मी तीन कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही ज्या वाटीने वरईचा तांदूळ घ्याल किंवा कोणत्याही कपने, तर त्याच मापाने इथे तुम्ही तीन कप पाणी घाला, म्हणजे तिप्पट पाणी घालायचं आहे. उपवासाला सैंधव मीठ खाल्लं जातं, तर इथे मी माझ्याकडे सैंधव मीठचा खडा होता तर मी तो खडा घातलेला आहे. तुमच्याकडे खडा नसेल तर तुम्ही पावडरमधलं सैंधव मीठसुद्धा घालू शकता. पाण्याला एक उकळी आली की पाच मिनिटसाठी बारीक गॅसवर झाकण देऊन हा वरईचा तांदूळ शिजवून घ्यायचा.
पाच मिनिट नंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि छान मऊसूत असा वरईचा तांदूळ शिजून तयार झालेला आहे. शेवटला आपल्याला वरून एक चमचा साजूक तूप घालायचे, म्हणजे या भाताला अजून छान चव येते आणि मिक्स करून घ्यायचे. आणि सगळ्यात शेवटला आपल्याला इथे तळलेले शेंगदाणे घालायचे आहेत, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा जो आहे तो उपम्यामध्ये शेवटपर्यंत टिकून राहतो. जेव्हा आपण आधीच शेंगदाणे घालतो तेव्हा मऊ पडतात आणि मग ते खायला छान लागत नाही. छान आपला मऊसूत आणि सुटसुटीत उपवासाचा उपमा तयार झालेला आहे. जर तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर शेवटला बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, मी इथे स्किप केलेलं आहे. उपवासाला कमी वेळात तयार होणारा हा वरईचा तांदूळ म्हणजे वरईचा उपमा तुम्ही नक्कीच तयार करू शकता. एकदम झटपट तयार होतो आणि चवीलाही भन्नाट लागतो. जर तुम्हाला मऊसूत आवडत असेल तर गरम गरम खा आणि भातासारखं सुटसुटीत हवं असेल तर थंड करून खा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.